सो फ्रेंड्स, हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉग मध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहोत सगळेजण आमचे माथेरानला. हे बघा आमचा अवतार. पाऊस येतो ना म्हणून आम्ही सगळ्यांनी रेनकोट घेतलाय.
आमचं बाळ दाखव की.
हाय बघा, बाळ उठलं का?
दिसलं कदू झोपली.
झोपली हो, झोपू द्या. हा हा, हे दोन घातले ते घातले. तू पण हाय बाई, सगळेच आहेत सगळेजण. आता व्लॉग कंटिन्यू करा, आवडत लाईक करा, शेअर करा. तर मी पण फर्स्ट टाइम आले व्लॉग माथेरानमध्ये. मला पण माहित नाही, मला फक्त इथे माहिती आहे की ट्रेन आहे, तर तिकडेच आम्ही फक्त. पण ते आता पा-, पावसामुळे ट्रेन पण बंद आहे. पण जर भेटली ते म्हटलं सहा वाजता, अं, चालू होईल, पण बघू जर झाली तर. सो व्लॉग कंटिन्यू करा. सो आता आम्ही खूप सारे इथे फोटोज वगैरे काढलेत, तेव्हा ट्रेन नव्हती. आणि आता आम्ही चाललेलो आहोत टॉय ट्रेन मध्ये बसायला सगळेजण. चला.
आम्ही आपण ट्रेन मध्ये बसणार.
हा, तनुची खूप सारी खूप इच्छा होती की टॉय ट्रेन मध्ये बसायचंय. सो आता आम्ही चाललोय. मगाशी बंद होती म्हटलं होतं, पण आता चालू झालेली आहे, पाऊस थांबलेला आहे. सो आपण जातोय. कदू म्हशे रडती नुसतीच, देऊ काय फटका,
गावापर्यंत तर जाऊ ना आम्ही.
नुसती रडती नुसती रडती. हे आहे टॉय ट्रेनचं स्टेशन. तो इकडे ट्रेन येणार आहे.
त्यामुळे ते गोरा आहे.
एक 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 घाबरू नको.
एक एक घाबरू नको.
मी बोलली होती ना मोठी मोठी.
तनू
चलो.
हा
आमची ना आमची ना.
व्हिडिओ काढू आपण ही वाली. काय? सो इथे थोडस शॉपिंग करण्यासाठी वगैरे आहे, खाण्यासाठी वगैरे. तर आम्ही ट्रेन मधून उतरून चालतोय. तर मित्रांनो आम्ही पूर्ण माथेरान फिरलो, अं, अर्ध्यापर्यंत. ट्रेननी ट्रेननी पण गेलो, चालत चालत बघितलं, पूर्ण पॉइंट बघितले. त्यातले तीन पॉइंट मी तीन पॉइंट मी बघितले. पहिला पॉइंट होता कुठला? हनीमून पॉइंट, दुसरा वाला मलंग मलंग पॉइंट, तिसरा वाला पलंग पॉइंट.
दुसरं काय नव्हतं माथेरानमध्ये?
<laughs> मी म- मला आवडलेले तीन पॉइंट होते हे.
दाजी ना दाजी महत्वाचं.
<laughs> हा.
दोन तास थांबून
दोन कणीस घेतले.
दोन मक्याचे कणसं घेऊन दोन माकडाला दिले.
मी दोन एक तासभर थांबले मी कणीस घ्यायला. ती बाई भाजत होती, भाजलं तिने पन्नास रुपयाला एक कणीस भाजलं त्यांनी, चांगलं लिंबू मीठ मिरची लावलं
पन्नास रुपयाला एक.
तनुला खाऊन दिलं नाही.
आणि तनुला सुद्धा खाऊन नाही दिलं. मी म्हटलं चला आपण पुढे गेल्यावर खाऊयात. पुढे दोन पावलं चालत चालत गेलो, माकड आला तरी हिसकावून घेऊन गेला. एकही कणीस मला खायला नाही भेटला.
वाईट वाटलं नाही ना?
लय वाईट वाटलं हो, लय वाईट वाटलं. मग नाही घेतलं मी दुसरं, परत पुढे आलं, कारण परत जर घेतलं असतं तर परत तेच झालं असतं, हिसकावून नेलं असतं त्याने. मग आम्ही चालत चालत खाली आलो, जाम दमलो होतो. आम्ही सकाळी जेवण आणलं होतं आणि बाहेर पण तिकडे पण नाही थांबलो, कारण आम्ही घरून डबा डबा आणला होता.
जेवायला बसलो.
मग आम्ही एक खाली उतरलो आणि एका ठिकाणी जेवायला थांबलो.
नेहमी जातो.
आणि आम्ही आता
आणि आणि जिथे गाडी पार्क केली तिथे जेवायला बॅग उचलणार आणि वरून दोन माकड रेडीच, कधी बिस्किटचा पुडा उचलतात.
चावलं तुझं.
आम्ही जेवणच कॅन्सल केलं, इथं बसलो जेवायला.
ते पापी मित्र, ते पापी म्हणतात.
पापी म्हण नाही तर काय म्हण,
एक अन्नदान आहे, एक वस्त्रदान करायचं, मला दोन साड्या भेटायच्या.
तीन साड्या आहेत ना. सो आता आम्ही जेवण करतोय, जाम भूक लागली होती मला. सो आता आम्ही थांबलो होतो गाडीत सी एन जी भरायला. सो सी एन जी वगैरे भरला आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या मावशीच्या घरी. माझी मावशी इथेच राहते नेरूळला. सो त्यांच्या त्यांच्या घरी चाललो आम्ही आज. आम्ही डायरेक्ट मावशीच्या घरी आलो मगाशी. मला लक्षातच नाही आलं ब्लॉग अर्धा घ्यायचा अजून. डायरेक्ट जेवायला बसलो, आलो, फ्रेश वगैरे झालो. आणि मावशीने एवढा असं स्वयंपाक केलाय.
मच्छी दाखव, मच्छी पण दाखव.
आम्हाला, आम्ही तिघे जण व्हेज आहेत, सो आम्हाला व्हेजसाठी जेवण केलंय.
बांगडा फ्राय,
काय काय केलंय
बांगडा फ्राय, झिंगा, झिंगा मसाला.
अजून ते या हा, हे ह्यांच्यासाठी केलंय स्पेशल आणि आमच्यासाठी हे वालं आहे.
हा ते दाखव.
एवढं बनवलंय, आता संपवायचं कसं?
दोन्ही हाताने.
ते कुठं आणलं नाही कोळंबीचं?
हे काय आणलं मला तर तिला.
आता जेवण झालंय आणि इथे आमची आईस्क्रीमची तयारी चालू आहे. रुची इकडे बघ. हा
चॉकलेट आईस्क्रीम हे तू पण.
हा येते.
हा, तीन साड्या काढल्या बॉक्स मधल्या. मला म्हणलं ही साडी बनारस बनारसची स्पेशल साडी आहे बघा तुम्ही. बाबा म्हणलं त्यात तीन कुपन.
आता बघा किती गंमत होते.
मी त्याला म्हणलं अरे यात तीन कुपन आहेत. नाही नाही म्हणे असं कसं होईल, प्रत्येक साडीत एकच कुपन आहे आणि एका साडीची किंमत आहे सव्वीस साडेतीन हजार का सव्वीसशे रुपये, साडी तर दीडशे रुपये.
तिला कसं फसवलंय त्या माणसाने ते मी सांगते तुम्हाला. मी चोरून
ठीक आहे जाऊ दे.
तू त्याला माहिती माझ्याकडे अजून भारी साडी, तू मला तेवढे दे, मी तुला साडी घेते.
ऐक ना पुढे तर ऐक ना,
ऐक की तू.
मला एकच नाही माझ्यापाशी.
अरे ऐक तुझ्या अजून ते कुपन मी त्याने दुसऱ्या माणसाला फोन केला. मग एक जणाला असं असं साडी गेलेली आहे, त्या तीन कुपन आहेत, मग त्यांना ते गिफ्ट तीन का एक द्यायचे. ते म्हणे तुला कळत नाही का, असं कसं झालं? बरं बा. मग तिकडून तो म्हणे हा बरं आता झालं तसं तर देऊन टाका तिन्ही पण. एक एक खोललं, हा स्पीकरला फोन, एक खोललं, एकावरती लागलं टीव्ही एलईडी.
स्पीकरला होता का फोन? घरून. अय्या.
मी म्हणलं एलईडी टीव्ही कुठे आहे? हे बघा समोर आहे. लावून मला घरात दाखवला. घरात बाबा घरात जाऊ नको तू इथे थांब. म्हणलं मी लाईटीजवळ बाहेर आणते बाहेर.
चालू होता का? चालू होता का?
हा चालू होता.
आणि घरी घरी कोण होतं? एकटी होती की कोण होतं?
नाही हरू होती पण हरू गेली. पण भाऊजी होते, भाऊजी झोपलेले होते.
एकटं उद्योग मग कोणाशी कोणाला बोलू?
अगं आम्ही तिघं होतो. मी आंघोळ करत होते, मला दुकानात जायचं होतं.
तिला ऑर्डर होती.
मी म्हणलं माझ्याकडे कसलाच टाइम नाही ते बघायला. मला म्हणले तुला बॅलिस्टर आहे, असू दे म्हणलं, मी नाही बघू शकत. हे बघा इथे सकाळ सकाळ आमच्या इकडे पाहुणा आलाय.
हातातला
म्हणजे मावशी इथे आमच्यासारखाच पाहुणा आलाय.
आमच्यासारखंच.
दे ना.
दे ना बाई. यो हातातून घेतोय पार.
हे पुढचा जा, पुढचा पुढचा ना ग, आरामशीर देतो, बरोबर घेतो तो.
उभा राहा.
झालं संपलं त्याचं.
आणि त्याला जर नाही आवडले ना, आपण भाकरी दिली ना, तो अक्षरशः टाकून देतो.
हा.
बिस्किट दिलेलं आवडत नाही त्याला. चपाती एक चपाती. आज ब्रेड घेतलाय.
अगं त्याने पार हातातून घेत चोचीत घेतलाय हातातनं.
नाही दिलं ते एवढा आवडतो ना, एवढं मा- काव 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 कंटिन्यू.
म्हणून तर मी तिला विचारायला गेले, तो नेहमी तुमच्याकडे येतो का? ती म्हणली हो.
जसे आपल्याकडे घरी येतात रोज.
तीन टाइम येतो.
हा.
हा.
आमच्याकडे तर राहायलाच आहे.
धर हे घे, हे घे. कशी रडते
हॅलो हॅलो,
म्हण काका, म्हण काका, काका म्हण. कादंबरी काका काका का म्हण.
हा येणार आहे गाडी.
तुझं असं आहे आणि मी तर जीन्स वरतीच आहे.
हिला हिला घे भाकर.
आता कशी वटी भरती काय माहिती.
हा, काहीतरी घे ना. धर ग पर्स काढायला रेडी झालं. तुझी कोणती घेतलेली तू?
कोणती पण दे.
हो जानू, तुम्ही घ्या ना, लावा
हो काय दाखव ना मला, दाखव ना.
लांब ओढा लांब. हा. काय हे इथं पडलंय. मला दे ग हातात ते.
तो तू
काय गोंधळ झालंय माझं. ते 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 वाडगं आणलं बघ मी ते.
हो
हा, ते दे.
तनु तू का हलवते तिथे बाळा खाली?
अजून एक लाडू असेल.
बरोबर आहे.
मी बघतीये.
काय म्हणणार ना?
हा, देऊ मी? हा,
काकाला उचलून का
यासाठी साडीला जी आम्ही घातलेली ना.
खरे ओटी घ्यायला ना.
दिदे.
एकच ओढणी घ्यायची सगळ्यांनी आता काय.
हो.
आपल्याला
मी साडी घालणार आहे.
तुम्ही बोला, साडी घाल.
ती बस गेली.
साडी नेसते मावशी मी.
तिसऱ्या वेळेस, आता दुसऱ्या वेळेस येशील ना तर ती का घेऊन या.
साडी
अजून एक मेंबर ऍड तुमच्यामध्ये.
तुला पिशवी दे.
तुम्ही बसा.
साडी एवढं प्रोफेशनल घेणार ते.
चल चल.
हा का?
ते कर.
अरे नाही का तुम्हाला
तर पुष्पा द्या त्याला.
नाही, त्या पिशव्या ह्यांना द्या, त्या दोन पिशव्या इकडे द्या.
ते तिकडे दे. हे पॅकिंग चालू आहे हे.
ते तसं देऊ देऊ शकता.
हे काय वस्त्रदान का?
हा, असंच नेऊन टाकायचं. हा,
आता घरी आहे नसेल का मोठी घरी गेला की आहे
ए
पंधरा वर्षांनी आले की आठवण जावाल तुम्ही.
चले मावशी काका, बाय बाय.
ये ये लवकर.
चला जाऊ का? बाय दीदी, बाय. छान लावला तिने टिक्का मस्त.
टिक्का मस्त लागलाय सगळ्यांचा. तर आता आमचा पाहुणचार वगैरे झालाय मावशीच्या इथे. अं, मावशीने आम्हाला काय म्हणतात, हा पाहुणचार साडी बिडी नेसून झालाय, जेवण बिवण फुल. आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या घरी. जाताना चाललंय भुशी डॅमला थांबायचं, बट आता काय माहिती टाइम कसा काय.
मावशीला बाय बाय करायचं, चल.
आतमध्येच बसल्या कोंबड्यावर, काय बाहेर फिरायलाच नाही मिळालं.
काय हा बघ ना, येऊन लावून देत.
इथून राईट घेऊन लगेच.
इथल्या इथे एरिया तरी फिरला असतो ना.
हा ओके, चल येऊ.
मग पुन्हा फर्स्ट लेफ्ट आहे, डायरेक्ट सरळ जा. चला, नीट जा,
बाय बाय
हो हो.
हळू चालवा गाडी.
बाय बाय.
या परत करा काका प्लॅनिंग.
हो काय, हो नक्की नक्की बाय.
गेले, बाय बाय.
बघ ना, कप भरून चिक्की, कप भरून.
हा काय लव चिक्की खा दे, चिक्की खा, चिक्की खा.
नको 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 नको, एवढ्या एवढ्या मोठ्या चिक्क्या मी खात नाही.
अगं खाकी कप भरून. अगं कप भरून होत चिक्की.
मारू नका ते.
हा हा
काही कार्यकर्ते
काय बघ हातात, काय हिच्या हातात काय कद्दू काय. आता आम्ही सगळे उतरलो इथे भुशी डॅमला जायला.
कुठे चाललाय तुम्ही?
भुशी डॅमला आलोय आम्ही. मी तर पहिल्यांदा आली, हे पहिल्यांदा हे आले होते मागे, पण अं, तेव्हा किती वेळा आली?
आम्ही खूप वेळा
खरं बोलावा माणसाने.
खूप खूप म्हणलं मी, खूप.
आयुष्यातली दुसरी वेळ.
हा, माझी तर पहिलीच आहे, पण अं, हे प- तेव्हा आले तेव्हा पाणी नव्हतं, पण आता बघू काय होतंय.
खोटं काय बोलू नको.
चला.
आम्ही दिसतो का? नाही नाही काय दिसत नाही. थांब, मी ब्लॉग घेतो, तुला नाही घेता येत.
दिसत नाही ब्लॉग मध्ये. हा है का नाही? चला. त्या आपापली नाकं बंद करावीत. जरी तुम्हाला शेंगदाणे, कणीस, मका याचा वास आला तरी
तरी ते तुम्हाला मिळणार नाही.
काल
नाही खाल्ले माकडांनी ते, त्यामुळं मी घेणार नाही आज पण.
काल पोटभर दोन कणीस खाल्ले एक तर माकडांनी. माकडांनी सांग ना पुढं.
हा
कुणी कणीस खाल्लेत काल पोटभर माकडांनी?
तनुनी पण
काय ग लेकरा सुद्धा दिलं नाही माझ्या.
नाही ग.
तरी आम्ही एवढा खर्च करून इथं इथपर्यंत आलेलो आहे आणि नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे असं एवढंच पाणी आहे.
आणि हे बघा धरणाचं पाणी, काहीच नाही, सगळं मोकळंच आहे.
जसं आम्ही गेल्या टायमिंगला आलो होतो तसंच आहे बघा.
हो
खूप खूप पाणी आहे.
ह्यांना पोहायला सांग बेबे याच्यात.
हे बघा.
पाणी चालू आहे.
हे बघा विकास दाजी कपडे घेऊन आले, तुम्ही घ्या चेंज करून चला.
कपडे. हा चेंज करून घ्या, चेंज करून घ्या ना.
आणि समुद्रावर पोहला असते बरं झालं असतं मुंबईमध्ये.
खरंय.
सांगितलं होतं मी, ऐकायचं नाही कधीतरी.
बरी
तुमचा
नाही, माझा नाही.
कसं वाटलं तुला ते डॅमला येऊन कसं वाटलं?
छान छान. छान छान. तिकडे तिकडे. छान छान.
छान वाटलं बाळा?
हा, छान वाटलं
छान कर,
छान वाटलं तुला
ना?
छान कर, छान कर.
येऊन इथं? तुला छान वाटलं इथं येऊन?
नाही.
हा कादंबरी, तुला आवडलं का इथं?
हे आवडलं का? हा आवडलं?
आवडलं? आवडलं का नाही आवडलं?
नाही नाही.
आवडलं का नाही आवडलं बाळा?
वा, छान येतोय.
हे आवडलं, आवडलं, हसतंय.
खरं बोललो ना मी? है ना बाळा?
काय नाही, डॅमला आले मी पहिल्यांदा आणि पाणी काहीच नाहीये, सगळं रिकाम आहे, मोकळच आहे. चुल्लूभर पाणी में डूब मरो.
मराठी इच्छाच गेली. ते बस इथं का तू?
ए, चप. ए, फटके देऊ काय? आता आम्ही डॅम फिरून वगैरे आलो रिटर्न. आता काही बघण्यासारखं नव्हतं, बोर झालं. माथेरान पण एवढं काही नव्हतं, बोर झालं तिथे पण. अं, तेवढं मावशीच्या घरीच बरं वाटलं. सो आता आम्ही आमचं आवरून निघालो घरी आणि व्लॉग इथेच एंड करते. व्लॉग कसं वाटला लाईक कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
अरे हो म्हैस बघ डायरेक्ट.
दात आहे का दात?
ही करी हाय की.
फोटो गाडी
हे बघ, ह्या गाडीने सगळी गाडी चेंबवली, प्लस त्यांना एवढं चेंबवले.
त्या गाडीचा नंबर घे. तो माणूस पण चेंबवलाय.
आम्ही फास्टॅगला थांबलो होतो इथे. मुंबई एक्सप्रेस हायवेला इथे त्यांचा पाय ना पाय गेलाय पूर्ण.
सर, असं नाही.
नाही, मी मी फास्टॅग डायरेक्ट भाडा कधी म्हणते फास्टॅग मध्ये कमी होते म्हणून रिवर्स घ्या.
आणि
नाही, इथं त्यांनी लॉक केलं ना, म्हटलं मागे गाडी नाही वाटत, मग ती गाडी तिकडे फिरवली.
एक गाडी आली होती, ती तिकडे फिरवली. हे बघतात ना गाडी, हे गाडी बघतात, माणूस बघतोय, गाडी बघतायत.
अहो पण तुम्हाला अंतर कळलं पाहिजे, अंतर कळायला पाहिजे होतं तुम्हाला.
हा?